आषाढी एकादशी निमित्त वारकऱ्यांना आरोग्य सेवा देण्यासाठी मुंबईहून Doctor Dindi रवाना झाली. मुंबईतल्या विविध रुग्णालयातले काम करणारे डॉक्टर ही सेवा देत आहेत. दादरमधल्या स्वामी समर्थ मठातून हरिनामाचा गजर करत ही Doctor Dindi आता निघाली. आषाढी एकादशी निमित्त वारकऱ्यांना आरोग्य सेवा देण्यासाठी मुंबईवरून Doctor Dindi आता रवाना झाली. मुंबईतल्या विविध रुग्णालयात काम करणारे हे डॉक्टर ही सेवा देत आहेत. दरम्यान या डॉक्टरांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
महाराष्ट्राला वेध लागले आहे ते आषाढी एकादशीचे आणि या आषाढी एकादशीसाठी राज्यभरातून अनेक वारकरी जे आहेत ते आळंदीकडे रवाना होताना पाहायला मिळत आहेत आणि आळंदीवरून ही जी पालखी आहे माऊलींची ती पंढरपूरकडे आषाढी एकादशीसाठी रवाना होणार आहे. परंतु हे जे हजारो लाखो भाविक जे जातात, वारकरी जातात, त्या वारकऱ्यांना कुठल्याही आरोग्याचा त्रास होऊ नये म्हणून मुंबईतल्या माऊली चॅरिटेबल आणि मेडिकल ट्रस्टच्या वतीने डॉक्टरांचे सुद्धा एक पथक या ठिकाणी जात असते.
माऊली चॅरिटेबल आणि मेडिकल ट्रस्ट हे गेली बत्तीस वर्ष आळंदी ते पंढरपूर वारकऱ्यांना मोफत औषधी सेवा वाटप करते. त्याचबरोबर आमचा दुसरा उपक्रम आहे म्हणजे अन्नदान, जे हजारो भाविक त्याचा उपयोग घेतात. तिसरी गोष्ट म्हणजे स्वामी समर्थांची पायदिंडी, जी महाराष्ट्रातली एकमेव अशी पायदिंडी आहे जी स्वामी समर्थांच्या पादुका घेऊन जाते. असे तीन उपक्रम केले जातात.
आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, म्हणजे सर्दी खोकल्यापासून जी सुरुवात होणार नंतर की याच्यामध्ये सर्दी खोकला तर आहे, शिवाय पाणी जर असेल दूषित तर पाण्यामुळे होणारे जे आजार आहेत, तसे सरकारी यंत्रणा पण काम करतच असते, परंतु पाण्यामुळे होणारे आजार आणि सर्दी खोकल्याचे आजार सगळ्यात महत्त्वाचे जास्त ते स्किन डिसीजेस यामध्ये जास्त होतात, लेडीजचे जेंट्सचे सगळ्यांचे ते प्रॉब्लेम्स आहेत आणि महत्त्वाचं हेच आम्ही याच्यावरती जास्त.
आम्ही एकोणतीसला, खरं म्हणजे एकोणतीसपासूनच आमची सेवा चालू होते. एकोणतीस ते सतरा जुलैपर्यंत आहे. जवळजवळ वीस ते बावीस दिवसाचा आपला हा प्रवास आहे.
आणि जवळ सगळे थकून भागून आलेले असतात, त्यांना सगळ्यांना आम्ही त्या दिवशी सगळ्या जेवणाची व्यवस्था करून अन्नदान करत असतो.
अ, तर अशा प्रकारे माऊलीच्या पालखीमध्ये आपापल्या परीने जी सेवा देता येईल ती सेवा सर्वजण देत असतात. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश मनोज कुलकर्णी, झी चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.